साक्रीतील दलित अत्याचार प्रकरणी धुळ्यात भाजपेयींनी काढलेला मोर्चा म्हणजे पुतना मावशीचं प्रेम, आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांची टीका. नगावबारी ते मोठा पुलापर्यंतच्या आग्रा रोड डांबरीकरणासाठी 15 कोटी, मजिप्राला 15 ऑगस्टची डेडलाईन, आमदार फारुख शाह. छत्रपती संभाजीराजेंचा 12 फूट उंचीचा पुतळा 18 फूट उंच चबुतऱ्यावर विराजमान, छावा संघटनेच्या शिलेदारांचा संघर्ष यशस्वी. आमदार फारुख शाह यांच्या विकास कामांचा जोरदार धडाका, प्रभाग क्रमांक 19 मध्ये रस्ता कामाचं लोकार्पण. आणि आषाढी एकादशीनिमित्त बापना शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी काढलेल्या वारकरी दिंडीत अवतरली पंढरी. साक्रीतील दलित वस्तीवर झालेल्या हल्ल्याप्रकरणी प्रमुख आरोपींच्या अटकेची मागणी करीत धुळ्यात मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी आंबेडकरी समाज संघर्ष समितीच्या नावाने भाजपेयींनी मोर्चा काढून प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. या मोर्चाचं नेतृत्व करणाऱ्यांचे चेहरे बघितले तर सर्व भाजपा या राजकीय पक्षाशी निगडीत आहेत. त्यामुळे मोर्चा काढणाऱ्यांचा दलित समाजाविषयीचा कळवळा म्हणजे पुतना मावशीचं प्रेम आहे, अशी टीका आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांनी एका प्रसिद्धी पत्रकान्वये केली आहे. प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे, dhule जिल्हाध्यक्ष आबा अमृतसागर, शहराध्यक्ष भैया वाघ यांच्या नावे प्रसिद्धीस देण्यात आलेल्या या पत्रकात म्हटलं आहे की, देशात दलित अत्याचाराच्या अनेक घटना घडल्या आहेत आणि घडत आहेत. अशा वेळी हे चेहरे कधी रस्त्यावर उतरलेले दिसले नाहीत. आत्ताच यांना दलितांचा किंवा त्यांच्यावर झालेल्या अत्याचाराविरुद्ध मोर्चा काढण्याचा एवढा पुळका कसा आला? आतापर्यंतच्या अत्याचाराच्या घटना यांना दिसल्या नाहीत का, असा प्रश्न दलित चळवळीतून चर्चेला येत आहे. देशभर गाजलेलं हाथरस अत्याचार प्रकरण असो किंवा आपल्या dhule जिल्ह्यातील मेहरगाव, कावठी अशा अनेक ठिकाणी घडलेल्या दलितांवरील हल्ल्याच्या घटना असोत, दलित समाज रस्त्यावर येण्यासाठी कुणाच्या आंदोलनाची वाट पाहत नाही किंवा कुणी अन्यायाविरोधात मदतीला येईल याची अपेक्षाही करीत नाही. कारण ही व्यवस्थाच दलितांच्या विरोधात काम करीत असते. म्हणून तात्काळ उत्स्फूर्तपणे दलितांच्या प्रतिक्रिया समोर येतात. अत्याचाराच्या घटना घडतात, त्याचे पडसाद उमटतात. कारण विषमतावादी व्यवस्थेविरोधात सतत संघर्ष करीत राहणे हीच दलित चळवळीची खरी ओळख आहे. मात्र साक्री येथील घटनेचा धागा पकडून धुळ्यात मोर्चा काढणाऱ्या भाजपेयींचा हेतू काय? या मोर्चातून एका समाजाबद्दल दलितांच्या मनात विष पेरण्याचा हा प्रयोग कशासाठी? आजवरच्या अत्याचाराच्या घटनेतील अत्याचारी कोण हे बघून चिडीचूप राहणारे आजचे आपत्कालीन भाजपेयी मोर्चेकरी साक्रीच्या घटनेतील आरोपी एका विशिष्ट समाजाचे आहेत म्हणून मोर्चा काढून दलितांविषयी सहानुभूती असल्याचा देखावा करीत आहेत.
दलितांवरील अत्याचाराच्या घटनेआडून एखाद्या विशिष्ट समाजाला टार्गेट करण्याचा हा प्रयत्न आहे, असं या पत्रकातून स्पष्ट करण्यात आलं आहे. अत्याचाराच्या विरोधात रस्त्यावर आणि कायद्याची लढाई लढण्यासाठी दलित समाज समर्थ आहे. हा मोर्चा दलित समाजाच्या वतीने काढला असता तर रस्त्यावर गर्दी मावली नसती, कारण अत्याचाराविरोधात पेटून उठण्यासाठी दलित समाज कोणाच्या हाकेची वाट पाहत नाही. एवढेच जर तुम्हाला दलितांविषयी प्रेम असेल तर इतर अत्याचारांच्या वेळी कोणत्या बिळात लपून बसतात, तेव्हा का रस्त्यावर उतरत नाहीत, का मोर्चा काढत नाहीत, असा थेट प्रश्नही पत्रकातून उपस्थित करण्यात आला असून जर दलितांविषयी खरंच प्रेम असेल तर प्रत्येक वेळी आमच्याबरोबर अन्यायाविरुद्ध रस्त्यावर उतरून दाखवा, असं आवाहनही केलं आहे. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहराच्या देवपूर भागातील नगावबारीतील मोठा पुलापर्यंतच्या जुना आग्रा रोडपर्यंतच्या रस्ता डांबरीकरणासाठी 15 कोटी रुपये मंजूर झाले असून या कामाचा लवकरच शुभारंभ होणार आहे. डांबरीकरणाच्या कामात जीवन प्राधिकरणाच्या भूमिगत गटारीसाठी खोदलेल्या खड्ड्याचा अडसर आहे. भूमिगत गटारीचं या रस्त्यावरील काम 15 ऑगस्टपर्यंत संपवा अशी डेडलाईन आमदार फारुख शाह यांनी दिली आहे. बुधवार दिनांक 17 जुलै रोजी आमदार फारुख शाह यांनी महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, जीवन प्राधिकरणचे कार्यकारी अभियंता निकम, उपअभियंता SN Wankhede, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता धर्मेंद्र झालटे, उपअभियंता धीरज इशी, कनिष्ठ अभियंता राहुल पाटील, अमोल चव्हाण, सहाय्यक अभियंता निखिल कवठळकर, मनपाचे सहाय्यक अभियंता चंद्रकांत उगले, कॉन्ट्रॅक्टर पवन देशमुख, सईद बेग, महिला जिल्हाध्यक्षा डॉक्टर दीपश्री नाईक, नासिर शाह, डॉक्टर बापूराव पवार, इक्बाल शाह, मोहम्मद युसुफ, पापा रफिक शाह, आसिफ पोपट शाह, समीर मिर्झा, रियाज शाह, निलेश जाधव यांच्यासोबत रस्त्याची पाहणी केली. SSVPS महाविद्यालयासमोर भूमिगत गटारीच्या कामासाठी ठेकेदाराच्या माध्यमातून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने मोठा खड्डा खोदला आहे. गेल्या 4 वर्षांपासून या खड्ड्याचा त्रास वाहतूकदार धुळेकर जनतेला होत आहे. या पार्श्वभूमीवर आमदार शाह यांनी पाहणी करून भूमिगत गटारीचं काम 15 ऑगस्टपर्यंत संपवा असे आदेश जीवन प्राधिकरणला दिले आहेत. याच ठिकाणी महापालिकेच्या पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटली आहे. ती पाईपलाईन दुरुस्त करण्याचे आदेश मनपाला आमदार शाह यांनी दिले आहेत. नगावबारी ते मोठा पूलपर्यंत जुना आग्रा रोडवर डांबरीकरणासाठी 12 कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून 15 ऑगस्टनंतर या कामाचा शुभारंभ होईल. SSVPSपासून हत्तीडोहपर्यंत रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी देखील 6 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. त्या कामाचा देखील लवकरच सुरुवात होईल, असंही आमदार फारुख शाह म्हणाले. यावेळी साक्री दंगल प्रकरणात विरोधकांकडून होत असलेल्या आरोपांबाबत पत्रकारांनी छेडलं असता साक्री दंगलीच्या माध्यमातून माझं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात आहे. जेव्हा जेव्हा विरोधकांनी माझ्यावर आरोप केले तेव्हा तेव्हा ते तोंडघशी पडले आहेत. लोकप्रतिनिधी म्हणून मी जातीयवादाला हद्दपार केलंय. साक्री दंगलीतील माझा सहभाग त्यांनी सिद्ध करावा असं आव्हान मी त्यांना देतो. त्यांनी माझा प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष सहभाग सिद्ध केल्यास मी आमदारकीचा राजीनामा देईल, असं आव्हानच आमदार शाह यांनी विरोधकांना दिलंय.
आज आम्ही जुना mumbai आग्रा महामार्गाच्या कामाची पाहणी केलेली आहे आणि इथे जे MJP कडून ड्रेनेज लाईनचा काम सुरू होता तो अत्यंत संथ गतीने सुरू होता आणि त्यानिमित्ताने आम्ही त्या MJPचे जे अधिकारी आहे, कार्यकारी अभियंता निकम साहेब, तसेच महापालिकेचे आयुक्त अमिता मॅडम आणि सार्वजनिक बांधकामाचे जेवढे अधिकारी आहेत त्या सर्वांना सोबत घेऊन आणि इथे पाहणी दौरा केलेला आहे. कारण की आता आम्ही मागच्या जे मार्चच्या बजेटमध्ये नगावबारी चौफुलीपासून ते मोठा पुलापर्यंत रस्ता डांबरीकरण करणे तसेच डिवायडर वगैरे आणि सुशोभीकरणासाठी तब्बल 12 कोटी रुपये मी मंजूर करून आणलेले आहे. आणि त्याचप्रमाणे आता इथे आपण ज्या मी उभा आहे इथून हत्तीडोपर्यंत म्हणजे SSVPS कॉलेजच्या बाजू हत्तीडोपर्यंतचा हा जो रस्ता आहे त्याच्या डांबरीकरण कॉन्क्रिटीकरणासाठी मी 6 कोटी रुपये मंजूर करून घेतलेले आहे आणि या दोघी कामांचा शुभारंभ लवकरात लवकर व्हावा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. आता जे MJPचे अधिकारी आहे त्यांनी ह्या कामासाठी आम्हाला 15 ऑगस्टपर्यंतची डेडलाईन दिलेली आहे. 15 ऑगस्टपर्यंत हा SSVPS college समोरचा जे रस्ता आहे आपला जे त्यांनी खणलेला आहे ते ड्रेनेजचं काम ते पूर्ण करतील आणि मग नंतर आम्ही त्या दोन्ही कामांचा शुभारंभ आम्ही करणार आहोत. आज ह्या कामाच्या पाहणी दौरा प्रसंगी माझ्यासोबत आमचे नगरसेवक सईद बेग, तसेच आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, इक्बाल भाई शाह आणि अनेक कार्यकर्ते माझ्यासोबत इथे उपस्थित आहेत.
साहेब, साक्रीमध्ये जी दंगल झाली त्या दंगली प्रकरणी काल भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी मोर्चा काढला आणि त्या मोर्चात जे निवेदन दिलं प्रशासनाला त्याच्यात असं एक नमूद केलेलं आहे की साक्रीतल्या दंगली प्रकरणी मुस्लिम समुदायाला धुळ्यातील आमदार फारुख शाह यांनी चिथावणी दिली होती. तुम्ही काय उत्तर द्याल?
आता बघा, मी काल पण बोललो, अशा अनेक वेळा त्यांनी माझं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु ते तोंडघशी पडलेले आहे. काही झाला तर आमदार फारुख शाहने केला, असा शहराची जे ती लोकसंख्या वाढते त्यात पण माझा हात आहे का, असं नाही आहे. आणि मी एक शांतता प्रेमी आहे. आपण बघितलं असेल संपूर्ण शहरभरातून हे जे जातीवाद होता त्याला मी हद्दपार केलेला आहे आणि मी सर्व समाज घटकांना सोबत घेऊन चालतो. आणि ह्या ज्यांनी जे माझं नाव घेतलेलं आहे त्यांनी जर त्यांच्यात हिंमत असेल, धमक असेल तर त्यांनी हे साबित करून द्यावा की मी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षप्रमाणे ह्या घटनेत माझा काही रोल आहे किंवा हात आहे, जर यांनी साबित करून दिला तर मी आपला पदाचा राजीनामा द्यायला तयार आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या आणि अनेकदा संघर्ष करूनही विलंब होत असलेल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकाचं काम आता अंतिम टप्प्यात आलं आहे. असंख्य शंभूप्रेमींचं स्वप्न साकार होणार आहे. आषाढी एकादशीचं औचित्य साधून पुतळा विराजमान करण्यात आला. अनुप अग्रवाल यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. आमदार kunal_patil हे बाहेरगावी असल्याने ते येऊ शकले नाहीत. त्यांनी संदेश पाठवला. साहेबराव देसावी तसेच पुतळा निर्माण समितीचे अध्यक्ष नानासाहेब कदम आणि सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्थात खऱ्या अर्थाने सिंहाचा छावा असलेल्या महापराक्रमी, महातेजस्वी, संस्कृत पंडित, अफाट धैर्य असलेल्या छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक धुळ्यात असावं यासाठी छावा संघटनेने स्मारक समितीच्या माध्यमातून शिलेदारांच्या वतीनं कामाला सुरुवात केली. यात अनेकांचं योगदान लाभलं, परंतु असंख्य अडचणी अडथळे पार करून पुतळा लोकार्पणाचं काम आता अंतिम टप्प्यात आलंय. छत्रपती संभाजी महाराजांचा अतिशय सुरेख, लढवय्या, आक्रमक स्वरूपातील पुतळा प्रसिद्ध शिल्पकार सरमद पाटील यांनी तयार केला. 12 फूट उंचीचा हा पुतळा 18 फूट उंच चबुतऱ्यावर क्रेनच्या साह्याने विराजमान झाला असून तब्बल 30 फूट उंचीचं महाराष्ट्रातील हे सगळ्यात उंच स्मारक उदयास येणार आहे. आज पांडुरंगाला नमन करून आषाढीचं निमित्त साधून छत्रपती शंभूराजांचा हा पुतळा चौथऱ्यावर अत्यंत दिमाखदार पद्धतीनं विराजमान झाला. याप्रसंगी अनुप अग्रवाल यांच्या हस्ते श्रीफळ वाढविण्यात आलं. तसेच शंभूराजे यांच्या पुतळ्यास भव्य पुष्पहार अर्पण करून अभिवादन देखील करण्यात आलं. शहरातील पांझरा नदीकाठी असलेल्या छत्रपती संभाजी उद्यानातील स्मारकस्थळी छोटेखानी कार्यक्रमाला स्मारक समितीचे अध्यक्ष नानासाहेब कदम, सचिव अर्जुन पाटील, उपाध्यक्ष प्रदीप जाधव, ॲडव्होकेट नितीन पाटील, कोमल आभाळे, सुनील ठाणगे, दिनेश काळे, अकबर शेख, मनोज पवार यांच्यासह समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. अनुप अग्रवाल यांच्या अथक परिश्रम आणि सहयोगामुळे या कामाला गती मिळून असंख्य शंभूप्रेमींचं स्वप्न साकार होणार आहे. आषाढी एकादशीचं औचित्य साधून अनुप अग्रवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा चौथऱ्यावर विधिवत पूजा करून विराजमान करण्यात आला. गेल्या काही वर्षांपासून असंख्य अडचणी अडथळ्यांमुळे हे काम पुढे सरकत नव्हतं. अखेर अनुप अग्रवाल यांनी स्मारक समितीला शब्द दिला आणि दिलेल्या शब्दाला जागत या स्मारकासाठी पुढाकार घेतला. अनुप अग्रवाल यांनीच या कामाला तनमन धनाने खऱ्या अर्थानं गती दिली. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहराचे आमदार फारुख शाह यांनी विकास कामांचा धडाका सुरू केला असून प्रभाग क्रमांक 19मध्ये गरीब नवाज नगर ते नाझीम कबूतर पेटीवाल्यापर्यंतच्या रस्ता कामाचं लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आलं. महापालिका क्षेत्रात मूलभूत सुविधांच्या विकास योजनेअंतर्गत हे काम करण्यात आलं. याबद्दल नागरिकांनी आमदार फारुख शाह यांचे आभार मानले.
शहरातील प्रभाग क्रमांक 19 मधील गरीब नवाज नगर ते नाझीम कबूतर पेटीवाला या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली होती. पावसाळ्यात नागरिकांचे फार हाल होत होते. त्यामुळे या भागातील नागरिकांनी आमदार शाह यांना निवेदन देऊन रस्त्याचं काम करून देण्याची मागणी केली होती. या मागणीची आमदार फारुख शाह यांनी तात्काळ दखल घेत महापालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांचा विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक 19मध्ये रस्ता काँक्रिटीकरणाच्या कामासाठी 25 लाख रुपये मंजूर करून घेत या रस्त्याचं काम झाल्यानंतर या रस्त्याचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी आमदार फारुख शाह यांच्यासोबत आमिर पठाण, डॉक्टर दीपश्री नाईक, डॉक्टर बापूराव पवार, मलेका खाटीक, नुरुद्दीन शेख, इक्बाल शाह, माजिद पठाण, शाहिद शाह, जावेद मिर्झा, सादिक शेख, शब्बीर शेख, डॉक्टर मुबीन, डॉक्टर शराफत अली, जाकीर कोर्टवाले, युनुस मिर्झा, इरफान शेख व परिसरातील नागरिक उपस्थित होते.
येथे कुबा मशीदपासूनचा जे रस्ता काँक्रिटीकरण आम्ही केला होता त्याचा लोकार्पण आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. खरं तर हा एरिया अनेक वर्षापासून विकास कामांपासून वंचित होता. रस्ते नाही, गटारीची सोय नाही आणि त्यासाठी आमचे ह्या प्रभागातील नगरसेवक आमिर पठाण तसेच आमचे धडाडीचे कार्यकर्ते माजिद पठाण आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती की या संपूर्ण एरियात कॉन्क्रीट रस्ते आणि गटारीची सोय करून द्यावी. त्यासाठी मी प्रभाग क्रमांक 19 मध्ये आतापर्यंत तब्बल 35 कोटी रुपयांचे काम करून दिलेले आहे. आज ह्या कामाच्या लोकार्पण प्रसंगी माझ्यासोबत या परिसरातील नगरसेवक आमिर पठाण तसेच आमचे कार्यकर्ते माजिद पठाण, आमची महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, डॉक्टर शराफत सय्यद तसेच इक्बालभाई शाह, मलिका मॅडम, सौद आलम आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
मैं बहुत दिनों के बाद आज यहाँ पे आई तो मैं बहुत खुशी हो गई. आते से मैंने माजिद भाई को बोला कि बहुत अच्छा काम हुआ है. अपना साहब ने जैसा ही अपना पदभार स्वीकारा, हमारे 2 साल कोरोना में गए, पर 2 साल का बैकलॉग आमदार साहब ने कुछ ही दिनों में 2.5 पौने 3 सालों में ही कंप्लीट करके, आप लोगों ने देखा होगा यहाँ बहुत बुजुर्ग लोग हैं कि 19 नंबर वार्ड के सबसे खस्ता हालात थे, सबसे बुरे हालात 19 नंबर वार्ड के थे. आज 19 नंबर वार्ड में साहब ने करोड़ों की निधि देकर रोड और गटर का काम पूरा किया है. पहले तो ऐसा होता था कि जुम्मे के दिन हमारी माँ बहनों को पहले गड्ढे उपसने का काम करना पड़ता था, आधा दिन उसमें चले जाता था, फिर नमाज का टाइम हो जाता था.
आज अल्लाह का इतना शुक्र है कि आज मेरे वो माता बहनों का, माँ बहनों का वो काम बंद हो गया है, क्योंकि उनके दरवाजे तक रोड और गटर का काम आमदार साहब ने किया हुआ है।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. आषाढी एकादशी निमित्ताने dhule शहरातील वनिता समाज संचलित बाफना प्राथमिक शाळेत विद्यार्थी विद्यार्थिनींनी दिंडी काढून वारीचा आनंद अनुभवला. शाळा परिसरातील रस्त्यांवरून निघालेल्या या दिंडीत विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. त्यांना मुख्याध्यापिकांसह आपापल्या वर्ग शिक्षकांचं मार्गदर्शन लाभलं. दिंडीत सहभागी झालेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी संत आणि वारकऱ्यांच्या वेशभूषा साकारल्या होत्या. चिमुकले विद्यार्थी विद्यार्थिनी छानपैकी मेकअप करून सजून धजून आले होते. मुलांनी वारकरी वेशात दिंडीत सहभाग घेतला, तर मुलींनी नऊवारी लुगडे नेसून सहभाग घेतला. अस्सल महाराष्ट्रीयन पेहरावामुळे या दिंडीत जणू पंढरीच अवतरली होती. मुलींनी छोटी रोपे लावलेल्या कुंड्या डोक्यावर घेतल्या होत्या. मुलामुलींनी दिंडीत आणि दिंडीच्या समारोपाला शाळेत फुगड्या खेळून आनंद लुटला. या आनंदात शिक्षक शिक्षिकाही सहभागी झाले होते. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.